हं.
आष्टीच्या आठवणी सांगत असताना तुम्ही माझ्या वडिलाबद्दल सांगू लागलात.
हो.
राऊत काका, केस राऊत काका सगळेजण म्हणतात.
हं.
काय त्यांच्याबद्दल सांगता येईल विशेष?
मग त्या काकाला म्हणलं प्रपोजल म्हणजे टाकलं मी, म्हणलं आता उद्या परवा एकादशाही पैठणला आपल्याला जायचं आहे.
हां.
हो जायचं म्हणजे जाऊ.
हां.
ते बी म्हणलं स दहा बारा लोक आपले कॅम्पातले सायकलवर जायचं ठरलं ठरलं.
हां, हां. हां, हां.
मग तर सावंत तर देशमाने आम्ही सगळे सायकलवर निघलो.
हं, हं.
मग इथून सायकलवरून निघलो तर शेगावला मुक्काम केला.
हां, हां.
आणि शे डोंगरातून गाड्या खडखड खडखड चालल्या, पण आमची एकाची सायकल पंक्चर नाही झाली येताना आणि जाताना बी.
हां, हां, हां. हां.
आणि शेगावला मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी सकाळी आठ साडेआठ नऊला आम्ही पैठणला गेलो.
हां, हां, हां.
तिथे दोन तीन दिवस राहिलो.
हां.
पुन्हा परत येताना बी आम्हाला एक उत्तम होता सायकल दुरुस्त करणार उत्तमराव, तर त्यानं आम्हाला चिठ्ठ्या दिल्या त्या, पंक्चर झाली तर फक्त असं असं करायचं.
हां. हां. हां, हां.
पण ती <laughs> बरं का, ती चिठ्ठी लावायची, पण ती एकाची सायकल पंक्चर नाही झाली.
हां, हां. हां, हां. नाही, नाही. हां.
म्हणजे आमच्या भावना <laughs> आम्हाला साडेआठ नऊ वाजेपर्यंत चालायच्या सायकल खडखड खडखड त्यावेळेस.
हां, हां, हां. चांगलं आहे. हां. हां, हां, हां.
आणि मग सावंतचे मामा होते तिथे पैठणला, तर ते आम्ही दोन तीन दिवसाचे जेवणं खावणं सगळी व्यवस्था सावंतच्या मामाने केली.
हं, हं. हं, हं.
ते सावंत बी गेले अंबाजोगाईला बदली झाली, आमच्या इकडे बदल्या झाल्या. म्हणजे ते पैठणची यात्रा सावंत सावंतच आम्ही म्हणायचो सावंत, हो सावंत.
सावंत त्यांचं नाव काकांचं? हां, हां. ते उपळीचे आपले. हां, हां, हां. अ, प हे पैठणला खास एकनाथ महाराजांच्या त्या
एक एक एकनाथ महाराजची यात्रा सहा सहाला, हो सहा डिसेंबरलाच असायची.
यात्रा असेल.
तर मग तिथं षष्टीला तर तिथं मोठी यात्रा भरायची.
हां, हां. षष्टीला म्हणतो आपण. हां, हां.
आम्ही दोन तीन दिवस राहायचो. त्या सावंतच्या मामानं आमची सगळ्याची अवस्था बरोबर केली. सकाळ संध्याकाळ या म्हणले, जेवा आराम करा, सायकल चोरी जात नाही काय नाही, बरं का.
हां, हां. हां, हां, हां,
म्हणलं बरं.
हां.
मग आम तिसऱ्या चौथ्या दिवशी निघालो होतो आम्ही परत आष्टीला.
बरोबर. हं, हं, हं.
आम्ही काय एक दिवसाची रजा दिली, पण दोन दोन दिवसाच्या वाढ्याला रजा.
हं, हं, हं.
मग तिथं परत आल्यानंतर बी साहेब म्हणले जाऊ द्या टाका फाडून, काय करायचं <laughs> आता काय करायचं, तुम्ही चांगल्या तुम्ही चांगल्या कामाला गेलते, कुठं चोरी करायला गेली नाही.
हां. हां, हां. होय. हां, हां, हां.
म्हणलं बरं टाकल्या फाडून, कारण रजा आता कमी झालीत ना, म्हणजे पहिल्या जास्त होतं.
बरोबर आहे.
आता बा तुम्हाला आठच दिवसाची मिळतात रजा, किरकोळ रजा आठ दिवसाचीच झाली आता.
हां, हां. हां, कमी जास्त समजा आहेत ते.
हां हो
बरं, बरं. आणखीन अ, जत्रेमध्ये जादू अ, हे वडिलांनी शिक्षण घेताना आमच्या जादूचे प्रयोग तर केलेले आहेतच.
हो हो
पण तिथं नारळसुद्धा विकलेत. मी पण सोबत गेलो होतो.
हो हो
वाळूजला, कुठं ते शृंगेरीला, त्याही आठवणी आहेत.
हं.
तुम्ही काकू मगा बोलू लागलात अ, सत्यनारायणबद्दलची आठवण.
हां.
आमच्या घरी सत्यनारायण जो आहे कॉलनीमध्ये दरवर्षी होत असायचा. त्यावेळेसचं काय सांगता येईल आईबद्दल आमच्या?
आधी मला बोलवायच्या त्या.
हो हो हो
बरोबर आहे.
हो.
कारण आम्हाला आष्टीत यायच्या अगोदर पांगरीत राहत होतोच ना आम्ही.
हां. हां, हां, हां.
पांगरीत एका बाईने आमचा माझा अपमान केला होता.
हां, हां.
तेव्हा मला कोण होतं बाई, ह्या हा नव्हता होता काय की रा वंदना होती ताणी, आणि तिनं मला दोन तीन वेळाच बोलवलं.
हां. हां. हां, हां, हां. हां.
तर मी मला माहीत होतं की हे असं करतात तर आपण जायचंच नको.
<laughs> फार विचित्र लोकं आहेत बाबा.
हां, तर म्हणलं नको जायचं मला. तर मी तरी पण ती तीन चार वेळेस आली, म्हणलं जाऊ द्या, माणूस आहे, आपण जावा, त्यांनी बोलवलं आपण जाणं बरं नाही, नाही नाही जाणं बरं नाही, म्हणलं चला जाऊन या.
हं. हं, हं, हं.
गेलो तर तिने माझा मला काय म्हणते, ह्या लोकांना की नाही आता ते सत्यनारायण जिथं पूजा मांडली तिथं हळद कुंकू वगैरे दुसऱ्या जे बायका करतात ते करू लागले मी.
हां.
तर मग तिथं मी असे आमच्या म्हणजे आपल्या समाजामध्ये जसं पालथ्या मांड्या घालून पूजा करतो आम्ही, तसं मी अशी अशी करून बसले होते.
हां, हां. हां. हां, हां.
आणि अशी हळदी कुंकू वाहिलं, तिथं पाया पडले.
हं.
आणि मग ते तिथं भटजी बसले होते, त्यांच्याकडून ते घेतलं काय प्रसाद असेल तो, चाखला न बाहेर निघू लागले.
हां.
त्या हळदी कुंकू घेताना लागला असेल कुठंतरी माझा पदर वगैरे तेव्हा.
हां, हां.
आणि तेव्हा आमची सिस्टीम कशी, आता असं आहे, आता आमचं असं आहे, हां, ते असं करताना लागला असेल कुठंतरी पदर आमचा.
<laughs> हां, हां.
तर ती सत्यनारायण एकीचा होता आणि दुसरी म्हणते ह्या लोकांना ना मोकळीक दिली की असे काही बी करतात म्हणे, सगळे हे बाटवून टाकलं म्हणे.
हां, हां.
हां, आणि त्यावेळेस होता आणीबाणीचा का काळ इंदिराबाईचा.
हां, हां, हां. हं.
तर मग मग एक ताटे म्हणून ह्याला होते, हे ताटे आपल्या काय रे वैजनाथ आदोडेचे सासरे,
हा सासरे हो.
हं.
वैजनाथ आदोडेचे सासरे.
तर
तर मी त्यांना सांगितलं, म्हणलं सर असं असं माझी नणंद शाळेत जात होत्या, त्या शाळेच्या ह्याच्यानं आमची ओळख होती आणि ते आपलेच आहेत म्हणून मला माहीत होतं.
हं, हं. हं.
म्हणलं सर असं असं, मग हे गावाला गेलेले होते, तर त्यांना आल्यावर म्हणलं बघा ना माझं असं असं पाठकबाईने अपमान केला, काय म्हणले असं असं म्हणले
हं.
कुठं पांगरीमध्ये का?
हो,
पांगरीमध्ये.
हां, हां.
हां,
परळीजवळ माझ्याकडे.
हां. हो, हो. माहिती आहे.
आता आम्ही अंडे केले, आता अंडे केल्यावर ते टरकल बाजूला फेकून देतं ना माणूस,
हं.
हां.
ते कावळा घेऊन आला नेम तिच्याच गोरांड्यात नेऊन टाकलं.
अरे बापरे!
<laughs>
<laughs> हे कधी नंतर घडलं का पुन्हा हे?
हो
आमचे शेजारी, शेजारी शेजारीच
नं नंतर घडलं का हे?
हो
होते.
हो ना, म्हणजे ते तुम्हाला ते तसं बोलले, पण नंतर घडलं.
हो.
हा, हिने मुद्दाम टाकलं.
मग त्यांना काय वाटणार हे मुद्दामनी केलं. <chuckles>
मी म्हणलं आता मी कावळ्याला सांगू का नको तिकडे नेऊ नको इकडे घेऊन जा, तो का माझ्या <laughs>
अ, नाही, नाही. नाही, ते कावळा सांगत असेल, की असं कुठलेही तुम्ही भेद वगैरे ठेवू नका, हे तर सांगायचं असेल समजा काय.
तर म्हणे ह्या लोकांना अशी प ही दिली. तर मी म्हणलं तू कशाबद्दल बोलली म्हणलं मा मला.
हं.
मग ते महामुनी म्हणून त्यांचेच नातेवाईक होते, ते म्हणे का हो सिंधूची आई तुम्हाला असे असे म्हणले पाठकबाई आणि तुम्ही त्यांचं मनावरच धरीत नाहीत. म्हणलं धरीत कशी नाही, म्हणलं थांबा ना, म्हणलं ताटे गुरुजीला येऊ द्या मी सांगते. मग तेव्हा ते सस्पेंड करायच्या ला लायकीचे झाले होते, कराड वर्षर होते तेव्हा
कुठं?
ते पांग
पांगरीला.
पांगला. हां.
पांगरी कॅम्पात.
मग त्यांनी मग कराडवर शर ह्यांना आले आणि पाया पडायला लागले. ते पाठक बी आला, ते नाडा.
म्हणजे सस्पेंड करायचं म्हणजे कशामुळं? हे ह्या ह्या कशामुळं?
हां, जातीभेदामुळं.
हे असं बोललं जातीभेदाचं. हां, हां.
हां, जातीभेदावर बोललात.
त्यावेळेस ॲट्रॉसिटी त्यावेळेस कायदा नव्हता वाटतं ना?
हां, तुम्ही जातीभेदावर बोललात म्हणे, असं बोलायचं नसतंय म्हणे.
नव्हता तसा.
तुम्ही वेळ कोणती आहे काय म्हणे, इथं आणीबाणीचा काळ आहे म्हणे, आजच तुम्ही रि सस्पेंड होताल म्हणे.
हां, असं. हे कोण म्हणलं? कराड साहेब म्हणाले.
हां, तुम्ही असं करायला नव्हतं पाहिजे म्हणे.
हां.
मग कराड साहेबांनी त्या पाठकला, नाडागुडेला आणि त्या ह्याला
नाडागुडे का?
तिथे नाडगुडे, तिथे एक नाडगुडे होते पाटकरी.
नाडागुडे, नाडागुडेचा होता सत्यनारायण,
हां, हां, हां.
हो.
तिथं
नाडागुडेच्या इथं सत्यनारायण होता. आणि ही पाठकबाई मला बोलली तिथं,
हां, त्यांच्या घरी. नाडगुडे.
ते कोण ते कोणत्या जातीचे होते नाडागुडे?
ते सोनार होते.
सोनार होते. हां, हां.
हां, मग ती म्हणे हे कराडराव साहेब म्हणले तुमची बोलायची ते गरजच नव्हती म्हणे.
मग हे कराड जे तेच आष्टीला होते का?
कराड
नाही,
हेच.
कराड
हां.
कराड नव्हते, ते नव्हते, पांगरीला होते ते.
नाही नाही कराड ते पा पांगरीजवळ नात्रा गाव आहे छोटं लहान,
तिथला.
तिथले होते.
तिथले होते.
आणि ह्या आष्टीला जे अ, कराड साहेब होते ते?
व ते
वडिलाचे फोटो आहेत बघा असे.
हो.
हं.
तेच कोणतरी. बरं.
हो.
मग त्या सत्यनारायणचं काय म्हणलात तुम्ही? की आमची आई तुम्हाला सगळ्यात आधी बोलवायचे.
हो.
हां, मग ते मी त्यांना आधी सांगितलं होतं अशी कहाणी.
हां, हां.
म्हणलं असं जर असेल तर म्हणलं तुमचं काही कार्यक्रम असलं तर मला त्याचं घेणं देणं नको म्हणलं, आणि मी नाराज बी होत नाही, मला त्याचं काही वाटणार नाही म्हणलं, नाही पाठवलं तर.
हां, हां, हां. हं.
पण तुम्ही जाणून बुजून या म्हणतात आणि मग नंतर अपमान करतात, हे मला पटणार नाही असं म्हणाय.
हं, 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 हं.
नाही हो सिंधूची आई, असं कसं, तुम तुम्ही आल्याशिवाय ती मजाच येत नाही म्हणे त्या कार्यक्रमाला.
<chuckles> बरोबर आहे, ते आहे.
हं.
नाही, कॉलनीमध्ये पण आणखी एक आहे असंच.
<laughs>
हो.
आता म्हणजे सध्याचे वातावरण बदलत चाललं आहे, पण त्यावेळेसुद्धा लोकं कसे होते, त्यावेळेसुद्धा आणखी पण आपल्या समाजापैकी तिथे कॉलनीत होते कोणतरी, त्यांचा उल्लेख करणं बरोबर नाही.
हां. हो.
हं.
आणि त्यांना कोणतरी टाळू लागलं आणि त्यांनी सांगितलं एका दुसऱ्या काकूनी, माझ्या आईला सांगितलं, सगळे जवळचे आम्हाला, की त्याच येणार असतील तर आम्ही येणार नाहीत.
हां. हां. हो.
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 माझी आई झाली परेशान, काय करावं आता? मग आईनं सांगितलं माझ्या वडिलाला.
बरं. हो.
वडील म्हणले की ज्या कुणी असं असं म्हणल्यात की यांना बोलू नका, त्यांना म्हणावं की तुम्हीच येऊ नका म्हणून.
हं.
तुम्हीच येऊ नका. हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
<laughs> म्हणजे एक सांगायला मग आता मग सगळेच आले नाही असं नाही, त्यांना समजावून सांगितलं पुन्हा.
हां. हां.
बरोबर.
म्हणजे असा भाग होता. खूप चांगला तो काळ त्यावेळेसचा होता.
अ, पापड्या कुरड्या करायचं म्हणलं की राऊतबाई शिवाय होतच नव्हतं.
हो.
झालं सगळं तयार करून घ्यायचं तर राऊतबाईला बोलवायचं चला. मग राऊतबाई यायच्या की चला, मग इतकं प्रमाण, ते पाणी टाकणं, ते चिकाटणं, सगळं सांगायचं, स्वतःच करून द्यायच्या.
हां, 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 हां. सगळं, सगळं सांगायचं, सांगायचं. नाही, नाही. आता आम्ही होते तर होतो लुडबुड करायला.
मग
ते ते खायला मिळायचे ना आम्हाला ते.
हां.
ते <laughs> पापड मिळायचे किंवा ते करताना
हं. बरोबर. बरोबर.
<laughs>
किंवा शेवया वळताना अ, वळताना सुद्धा ते हां, ते मशीन असायची.
वळताना दळायला हे करायला लय आम्ही लय खेळीमेळीने तिथं राहिलो होतो त्या.
बरं.
तुमचे काही त्यावेळेसचे काही अ, सण उत्सव जे आहेत महिलांचे, नागपंचमी,
हो.
हां.
झोका खूप असायचा.
हो, झोका, गाणे म्हणायचो होतो आम्ही.
हो, हो, हो. हो.
मंगळागौर तसे काही होते का त्यावेळेस?
नाही, मंगळागौर तेव्हा काही नव्हतं.
मंगळागौर, नागपंचमी फुगड्या असायच्या.
हां,
असं.
फुगड्या.
फुगड्या, गाणे, मग पंचमीचे गाणे म्हणायचे.
हां, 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 हां.
हो, सगळ्यांनी फेर धरायचा असा, त्याला फेर म्हणत होते.
अरे आनंदाला फोन कर, लवकर ये म्हणावं.
हां?
फेर म्हणत होते, फेर.
फेर म्हणायचे.
हं.
हं.
आणखीन काही सांगता येईल तुम्हाला आठवणी जुन्या?
ह्याच्या आपल्या कोजागिरी पौर्णिमेचं रात्र रात्र ते
हो
चालेल.
बारा वाजेपर्यंत चंद्र वर येऊस तर आमचे गाणे, उखाणे, म्हणी काही काही
जा गाय व्हायचं आणि
हां, चालायचं चालायचं.
पण चालायचंच राहायचे.
एवढं दुधाचं सगळ्याला द्यायचं डबल डबल दूध आणि बघा चंद्र कोणा भजनी
बघायचं.
आणि चंद मला वाटतं चंद्र नावाचा आपल्या चंदू का काहीतरी नावाचा एक लेबर होता.
भजनी हो.
हां, हां,
ते ते आम्ही सगळे म्हणाय चंद्र आला चंद्र आला म्हणे.
हां. <laughs> दिसायचं असा.
त्याच्यात ते चंद्र बघण्यापेक्षा ह्या चंद्राला बघा ना म्हणाय.
<laughs> वेळ लागायला. <laughs> लोकं ताट काढायचे ना.
<laughs>
ते आहे. तिथलं झेंडावंदन एक विशेष असायचं.
हां हां.
धोंडे साहेब एकदा आलते कार्यक्रमाला इथं.
बरं.
तुम्ही आणखीन कुणाला बघितलं का त्यावेळेस? रामदास फुटाणे, फमू शिंदे, निळू फुले कोणी?
नाही, भीमा शिंदेला बघितलं ना.
फमू
फमू शिंदे ना?
हो हो.
शिंदेला पाहिलं आम्ही.
हां.
त्यांचं भाषण ऐकलं बऱ्याच वेळेस.
हां.
तिकडं बीडला, आष्टीला आलते ना ते फमू शिंदे.
फमू शिंदेचे भाषण ऐकले.
त्यांचे कवी संमेलन त्यांचे व्हायचे हो.
हे हे तर राहायचे हे.
कड्याला झालते म्हणे.
हां.
हो.
हां.
इथं इथं बी त्यांचं.
आष्टीला झालतं फमू शिंदेचं.
बोराडे बोराडे. हो हो हो.
राणे बोराडे पण आलते.
बरोबर.
रारम बोराडे आले होते.
हो हो.
हां, हां. कथाकार.
म्हणजे कवी कवी संमेलन नव्हतं ते, साहित्य संमेलन होतं
बरं. हो.
हां, हां, हां.
कन्या शाळेमध्ये, तिथं रारम बोराडे आले होते.
असं आहे का?
हां,
हां, हां, हां.
हं.
आष्टीला.
बरोबर आहे.
आणि इथं भाषण त्यांचं ऐकलं.
आता गेले ते, मला वाटतं दोन एक महिने झाले.
हां, आता हां, हां, हां.
हां, बरोबर.
बरं, बरं. आष्टीबद्दल जेवढं सांगावं तेवढ्या गोष्टी कमी आहेत.
हं.
हो.
अ, काकून आणखी काही आठवलं तर सांगा आता सगळं आणखी बोलू असंच का तुम्ही सांगा जे काही बोलायचं राहिलेलं आहे.
हं.
कॉलनीबद्दल, आपल्या तिथल्या लोकांच्याबद्दल.
तसं तर रात्र पुरणार नाही सांगायचं म्हणल्यावर.
रात्र पुरणार नाही आहे. पारेख काकू कशा होत्या?
हो.
पारेख काकू बी छान होत्या.
अच्छा.
हां, हां, हां.
पारेख काकूने कधी मी अशी किती माझ्या हलक्या हलक्या साड्या अशा असायच्या, यांनी साडी आणली, सिंधूच्या ती साडी मला आता आधी मला पारेखबाई.
कोण म्हणायच्या? हां, हां, हां.
मग ही पहिल्या दिवशीच घडी त्यांनी मोडली तरच मी घालत होते.
हां, पार
अरे बाबा! बघा बरं सगळे.
पार कोणा नवलेबाई
<laughs>
तुमच्या मागच त्यांच्या मागं तुम्ही जर राहिला तिकडं तुमचं
पार
हा हो.
हां, हां.
पारी.
नवलेबाई होते.
हो, नवलेबाई हो.
खूप मायाळू लोकं होते राऊत रा
ते पारेखबाईंनी मला कधीच नवी साडी नेसू दिली नाही.
हां.
आपणच नेसायच्या आधी, मग मला नेसायला द्यायच्या.
हां, हां. <laughs> ते राऊत काकू त्यावेळेस होत्या मावळकीच्या बोलणं त्यांचं.
हम्म.
राऊत हो.
हं, सूर्यवंशी आहेत.
हो.
हा.
सगळं.
नाही, आम्ही केस राऊतबाई आम्ही खूपच एक जीवाने राहिलो.
बरेच बरेच ते आहेत हो.
ते यांच्या आणि अ, काकांचं ना मा
हो.
एक
माझ्या वडिलांचं खूप जमायचं त्यावेळेस.
बाकीच्यांचं कोणाचं आमचं जमलं नाही जमलं असं काही नाही, परंतु एक जीवानं आम्ही केस राऊतबाईंना आम्ही लय जीवाने राहिलो.
हां, पण हां, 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 हां.
हो.
कुठं चाललो की आम्ही केस राऊत आणि आम्ही दोघं चाल असं.
सोबत.
पुन्हा मंजूरच्या घरचे, मंजूरच्या घरचे बी.
पण अ, एक काकांचं अ, मंजूरच्या घरचे काय लोकं होते हो सगळे हां.
हो हो सगळे हो.
म्हणजे हे मुद्दाम सांगायची वेळ आलेली आहे सध्या. तो काळ कसा होता, ती माणसं कशी होती मोठ्या मनाची सगळं हे ते.
तर ते मंदिरचे दोघं गेले ना, दोघं नवरा बायको.
मंजूर भाई तर म्हणायचे, वाघमारे बाई जायचे असेल पिक्चरला तरच जायचं, नाही तर जायचं नाही.
<laughs> ते जलाल आगासारखं दिसायचे मंजूर काका.
<laughs>
हम्म.
ते खूप छान. आणि त्यांच्या घरी त्यांचा मुलगा जमील, शकील, तर
हा.
दो हो.
त्यांच्याकडं अभ्यासाला जायचो आम्ही. तर आम्हाला आठवते की एकदाही जर म्हणजे ती समजा जेवायची वेळ असेल तर आम्हाला तरी जीव घातलेलंच आहे.
हो.
मग मी असो किंवा युवराज असो, कुणी असो किंवा
हो. बर.
हम्म.
रवींद्र बडदे असो, राजेश राऊत असो, घरचं सगळं वातावरण आणि खूप मावळकीचे लोक चांगले सगळे.
बरोबर. बरोबर.
नज्जू तर यायचे आणि म्हणायचे मला तुमच्या भाजीशी दुसऱ्याची भाजीच आवडत नाही.
<laughs>
ते दोघं पोरं अमेरिकेला गेले मंजूरचे.
हो हो. हां
आता एक आला बघा इथं कुठं जमीन हो आ औरंगाबादला इथं कुठेतरी राहते छावणीत कुठेतरी राहते आणि एक तिकडंच आहे.
हां, जमील जमील आलाय आता, त्याला आता भेटायला जायचं त्याला आता. होय होय होय. बरोबर आहे. हां हां
पण ते त्या दोघाची मौत ह्या दोघाला पाहायला भेटली नाही.
हां.
त्यांच्या गैरहजेरीत ह्यांच्या दोघाची ना आईवडिलाची मौत झाली.
नाही, आम्ही सहज सांगायचं असं किंवा मुलं आपण घडवतो, मोठी करतो, परदेशात देतो, पण जेव्हा अशी वेळ येते त्यावेळेस ते जवळ नसतात.
हो. हो. असं असं
हम्म.
हे त्यांची पण अडचण असेल नाही असं नाही, परंतु आईवडिलासाठी पण आपण अधिकाधिक वेळ दिला पाहिजे.
हां हां असं हो.
खूप बोलता येईल, खूप सांगता येईल.
पण हो ना.
आणखी काही तुम्हाला सांगायचं आहे का? करत आपण आपलं बोलणं आणखी पण आणखी आपण सविस्तर आणखी बोलूया, आणखी बऱ्याच गोष्टी आहेत.
हं, हं, हं.
आणखी काही सांगायचं आहे का? मुलाबद्दल सांगा, तुमच्या मुलामुलीबद्दल, ते राहून गेलं.
हं. आता हो.
तुम्हाला दोन मुलं आणि
दोन दोन मुलं दोन मुली.
हां हां.
तर ते राजाभाऊ तिकडं परळीला असतानाच त्याचा जन्म झाला एकोणीसशे त्र्याहत्तर योगीराज.
योगीराज एकोणीसशे त्र्याहत्तरचा.
हो त्र्याहत्तरला.
सिंधुताई
वंदना सिंधू सिंदफणा झाली.
हम्म.
नाही सि सिंधू
म्हणून सिंधू सिंधू
सिंधू सिंदफणाला असताना झाली.
सिंदफणा सिंदफणा तलाव त्याच्यामुळे सिंधू.
त्याच्यामुळे नाव सिंधू ठेवलं का?
हां
नाही हो
असेल
आणि
नाही, माझं नाव इंदू, तिचं नाव सिंधू ठेवलंय.
असं आहे का? हां
आणि
हं.
हा
वंदना वंदना इकडं झाली परळी नागापूर तळ्यावर असताना.
हां. आणि आनंद
आनंद
आष्टीला
आष्टीला.
आष्टीलाच आनंद आनंद आष्टीलाच झाला.
हां, खूप चांगलं आहे.
हो.
गणपती उत्सवामध्ये वेगवेगळे देखावे कार्यक्रम असायचे.
सग सगळे सगळे
खूप अशा गोष्टी आहेत.
सगळी गडबडच असायची द गणपती वेळेस.
हां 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 हां.
लेकरं लेकरं तर खूपच गडबड कर.
एकदा माझ्या वाट्याला तो रोल आला होता ह्याचा, म्हणजे हे मला वाटायचं की मला कृष्ण करावं, पण रवींद्र बडदे जो बंड्या आहे तो
हां
हो.
गोरापान दिसायचा, थोडा जाड होता. त्याच्या वाट्याचं त्याला कृष्ण करा, मग त्याला कृष्ण केलं होतं.
हो जा.
हां
माझ्या वाट्याला रोल आला तो म्हणजे हिरण्यकशिपूचा.
हो.
हां.
असाच ताट करत बसलेलो मी. तो
हम्म.
बरं.
एकदा आलता आणि एकदा आलता सत्यवानाचा.
हो.
हां.
आणि ताई सिंधुताईच्या माझ्या मोठ्या भगिनीत त्या सावित्री झाल्या होत्या.
बरोबर.
खूप अशा गोष्टी आहेत. मला एक सांगतो काका, त्यावेळेस पी सावळाराम हे नाव प्रसिद्ध होतं, ते गीतकार होते.
हो. हो.
त्यांना आम्ही बघितलं नाही, पण ते कसे असतील त्यांच्या गाण्यातून कळतं, तुम्हाला अनुभवलं त्यातूनही कळतं.
हो. गाण्यातून हो. हो.
आष्टीच्या बऱ्याच गोष्टी आहेत.
अरे बघा
बर बर झालं.
चला
आ आ ते बॅटरी मेणबत्ती लावा.
भैया, ते व्हिडिओ बंद करा की.
हो हो. मेणबत्ती दोनदा तीनदा लाईट गेली आज.